बेळगावमध्ये आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा होतोय. तर कर्नाटक पोलिसांकडून कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर नाकाबंदी सुद्धा करण्यात आली आहे. एकीकरण समितीच्या मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर ही नाकाबंदी असेल. महाराष्ट्रातील नेत्यांना अडवण्यासाठी या ठिकाणी जोरदार तयारी सुरू आहे. निपाणी पोलिसांकडून कोगनोळी येथील दूधगंगा नदी पुलावर ही नाकाबंदी सध्या सुरू आहे. तर महाराष्ट्रातून ज्या गाड्या कर्नाटकमध्ये येतात त्यांची ही तपासणी केली जाते. महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद पुन्हा एकदा पेटलेला आहे, पेटण्याची सध्या चिन्ह दिसत आहेत. तर ज्या ठिकाणी हा महाराष्ट्र एकीकरण समितीचा महामेळावा होतोय त्या ठिकाणाहून आमच्या प्रतिनिधी अक्षता नाईक आपल्यासोबत आहेत. तर कोल्हापुरातून ज्या ठिकाणाहून अनेक नेते या समिती समितीच्या महामेळाव्यासाठी निघणार आहेत त्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. तर आधी अक्षता यांच्याकडे जाऊयात. अक्षता, आपण पाहतोय खरं तर पोलिसांनी सध्या या मेळाव्याला परवानगी नाकारलेली आहे, मात्र जे समितीचे सदस्य आहेत ते मेळावा घेण्यावर ठाम दिसतात. सध्याची परिस्थिती बेळगावमधली.
सध्या मी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक येथे आहे. या ठिकाणी महामेळावा घेणार असं समिती नेत्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणताही समिती नेत्यांना परवानगी नसताना ते या ठिकाणी महामेळावा घेणार असल्याने या ठिकाणी तुम्ही जर पाहू शकता माझ्या मागे तर पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता पोलिसांनी या ठिकाणी जमावबंदीचा आदेश केलेला आहे. चारपेक्षा कोणीही वर या ठिकाणी जमू शकणार नाही असं सांगितलेलं आहे. सध्या सीमेवरती सुद्धा नाकाबंदी केलेली आहे. सध्या बेळगावातील परिस्थिती पाहिली तर ठिकठिकाणी ज्या ठिकाणी महामेळावा घेणार आहे त्या ठिकाणी जे चार जागे दिलेले आहेत त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतो. मेन म्हणजे काल समिती नेत्यांनी व्हॅक्सिन डेपो येथे जाऊन पाहणी केली होती. तसेच या ठिकाणी प्रथम येऊन छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून इथून ते व्हॅक्सिन डेपोकडे कूच करणार असं सांगितलं होतं. त्यामुळे आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे आणि जर समिती नेते या ठिकाणी आले तर त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे.
हम्म नक्कीच अक्षता, असंच आपल्यासोबत जोडले राहा. तर शेखर पाटील यांच्याकडे जाऊया. तर शेखर, आपण पाहतोय कोल्हापूरमध्ये सध्याचं काय परिस्थिती आहे, तिथलं काय वातावरण म्हणताय आणि कोणकोणते नेते कोल्हापुरातून या महामेळाव्यासाठी रवाना होणार आहेत?
गौरी, शिवसेनेचे काही पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणाहून रवाना होणार आहेत. मात्र सध्या अजूनही या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी जमलेले नाहीत. माझ्या मागे पाहताय त्या छत्रपती ताराराणींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज याच ठिकाणाहून सगळे कोल्हापुरातले शिवसैनिक जे आहेत ते बेळगावमधल्या अधिवेशनासाठी जाणार आहेत. मात्र या सर्वांनाच कर्नाटकच्या सीमेवरतीच म्हणजे कोगनोळी टोकना टोलनाक्याच्या अलीकडंच दूधगंगा नदीचा पूल आहे आणि त्याच पुलावरती मोठ्या प्रमाणात कर्नाटक पोलिसांनी बंदोबस्त तैनात केलेला आहे. प्रत्येक वाहनाची तपासणी देखील करतायत. कोणत्या पद्धतीनं अधिवेशनासाठी महाराष्ट्रातून काही पदाधिकारी नेते जे आहेत ते जाऊ नये यासाठी खबरदारी जी आहे ती कर्नाटक पोलिसांकडून घेण्यात आलेली आहे. काही वेळातच कोल्हापुरातल्या याच छत्रपती ताराराणींच्या पुतळ्याच्या जवळ अनेक शिवसैनिक जे आहेत ते जमणार आहेत आणि या ठिकाणाहून जिथपर्यंत कर्नाटकची सीमा आहे तिथपर्यंत भगवी रॅली जी आहे ती या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून काढली जाणार आहे आणि त्यालाच मोठ्या प्रमाणात विरोध जो आहे तो तिथल्या प्रशासनानं केलेला आहे आणि त्या ठिकाणी बाउंड्रीवरती पोलीस बंदोबस्त देखील तैनात केलेला आहे. त्यामुळे निश्चितच आजचं हे अधिवेशन एकीकडे बेळगावमध्ये होते आणि त्या अधिवेशनाला देखील तिथल्या प्रशासनानं विरोध दर्शवलेला आहे, परवानगी देखील नाकारलेली आहे. त्यामुळं निश्चितच आहे तिकडल्या मराठीवासियांकडून देखील गेल्या अनेक वर्षांपासूनचा जो लढा दिला जातोय, कर्नाटकातल्या सीमा भागातील जे मराठी भाषिक आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये यायचं आहे, मात्र गेल्या अनेक वर्षांचा लढा जो आहे तो असाच त्या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांनी या ठिकाणी आपला जीव देखील गमवावा लागलेला, अनेक आंदोलन देखील झालेले आपल्याला माहिती आहे.
हो,
त्यामुळे निश्चितच आहे आजचा हा पुन्हा एकदा लढा जो आहे तो सुरू झाला असा म्हणावा लागेल, कारण पुन्हा एकदा जो कर्नाटक सीमावाद सुरू होता तो सीमावाद जो आहे तो पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे, कारण आज मोठ्या प्रमाणात कर्नाटकमध्ये एकीकडे मराठी भाषिकांवरती दडपशाही जी आहे ती.
नक्कीच नक्कीच या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. शेखर आणि अक्षता, तुम्हा दोघांचंही धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या वादावर नेमकी नेत्याने काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूयात.
तसा महाराष्ट्राच्या मनातला प्रश्न आहे. खरी जी लढाई सुरू झाली, बेळगाव, कारवार, निपाणी, अजून दोन तीन गावांची नावं होती, सह मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झाला. महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्रची जी निर्मिती झाली त्याचं कारण हे होतं आणि त्यामुळे ते मिळालं पाहिजे. हे तिथल्या भाषिकांचं, मराठी भाषिकांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं असं चिरडून टाकणं योग्य नाही, सरकार कोणाचंही असो.
कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेसची पहिल्यापासूनची पहिल्या दिवसापासूनची रणनीती अशी आहे की सीमा भागाचा प्रश्न हा सुटता कामा नये. महाराष्ट्र एकीकरण समितीची मागणी काय की सीमा भाग जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे, जो सुप्रीम कोर्टामध्ये जे पिटिशन दाखल आहे त्याचा निकाल झाला पाहिजे. त्यासाठी महाराष्ट्राचं सरकार हे सीमा भागातल्या जनतेबरोबर आहे हे आम्ही अनेक वेळा सांगितलेलं आहे. मी देखील अनेक वेळा सीमा भागामध्ये जाऊन आलेलो आहे आणि अशा पद्धतीची मराठी नेत्यांना जर बंदी घातलेली असेल तर त्याचा मी जाहीरपणाने निषेध करतो.
कर्नाटकी अत्याचाराविरुद्ध जे आमचे तिकडे मराठी बांधव ज्यांना त्रास होतोय त्यांच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे खंबीरपणे उभे आहे. कानडी अत्याचाराला न जुमानता त्या ठिकाणी सभा घेऊन मी त्याच पद्धतीने शिवसेना बाण्यामध्ये महाराष्ट्रात परत आलो होतो. त्यामुळे तिकडे असणाऱ्या मराठी माणसाच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक खंबीरपणे उभं राहणार.